आला ना आता?
हा, माझा आहे ना मोबाईल डाटा.
आला ना?
हा, येत आहे. बाबू असं पकड.
किती सांगू?
इकडे.
बरोबर बरोबर, करेक्ट करेक्ट. इरक्या इरक्या वांगे ना, इंगिरक्या इंगिरके ना वांगे.
इकडे दर्शन घ्या.
सत्यनारायणाची पूजा.
तसेच उभे राहा. इकडे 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 इकडे.
नमस्कार, आज डोंबिवली पश्चिम येथे आहे मी. लोकांची सत्यकहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच Loksatyavani News. आज उमेश नगर डोंबिवली पश्चिम येथे उमेश नगर येथे आहे आणि आज उमेश नगरमध्ये आज आपण जे प्रत्यक्ष लाईव्ह प्रक्षेपण करत आहे, आज हे आहेत नवसाला पावणारा गणपती अष्टविनायक आणि अष्टविनायक यांचं आपण लाईव्ह दर्शन घेत आहोत. या अष्टविनायक गणेशाचं या ठिकाणी आम्ही आलो आहोत. आमची लोकसत्यवाणीची टीम इथे आहे आणि कॅमेरामॅन आपण प्रत्यक्ष पाहत आहात. आज लाईन लागलेली आहे भरपूर. आज 10वा दिवस आहे आणि आज आज हा जो आजच्या या 10व्या दिवशी अष्टविनायक मित्रमंडळाने गणेश भंडारा असा हा आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्ताने भाविक उत्स्फूर्ततेने अगदी लाईनीमध्ये उभे आहेत आणि माझ्या सोबत काही पदाधिकारी असणार आहेत. मी त्यांची या मंडळाच्या संदर्भात या गणेश च्या बाबतीत लाईव्ह प्रक्षेपण करत आहेत आणि मंडळाचे काही पदाधिकारी आहेत. या पदाधिकाऱ्यांची मुलाखत घेणार आहे. काही म्हणजे असं तुम्ही इकडे
त्या बाजूला व्हा थोडस, त्यांना घे त्या बाजूला. चल, असं ये, असं ये.
लाईट येते बाबली इकडे लाईट.
या ना दादा, या इकडे या ना, या या.
हे आपण पाहत आहात, हे प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारावर भाविकांची गर्दी दिसून येत आहे आणि या गर्दीमध्ये अशी ही गर्दी शिस्तबद्ध पद्धतीने आपले कार्यकर्ते एका एकांना आतमध्ये सोडत आहेत आणि अशा पद्धतीने माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. मी जाणून घेणार आहे या मंडळाच्या संदर्भातील मला माहिती द्या. आमच्या रसिक प्रेक्षकांना, भाविकांना
नमस्कार. मी या मंडळाचा एक सभासदच आहे. तर आम्ही अष्टविनायक सार्वजनिक गणेशोत्सव मित्र मंडळ, उमेश नगर डोंबिवली पश्चिम या विभागामध्ये जवळजवळ 39 वर्ष आम्ही आज पूर्ण केलेली आहे गणपतीची. आणि प्रत्येक वर्षी आम्ही या गणेशोत्सवामध्ये एखाद्या प्रकारचा सामाजिक संदेश द्यायचा प्रयत्न करत असतो. या मंडळाचे कार्यकारी सदस्य अध्यक्ष विशाल म्हात्रे, त्याच्यानंतर खजिनदार पुरुषोत्तम म्हात्रे, आमचे विश्वस्त स्वर्गवासी अनंत बाबू म्हात्रे, तसेच आमचे कार्यकारी सदस्य आणि नगरसेवक प्रकाश गोपीनाथ भोईर यांच्या सर्वांच्या आणि सर्व कार्यकारी सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही 39 वर्ष आम्ही सातत्याने हे गणेशोत्सव यशस्वीरित्या पार पाडत आहोत. अनेक बक्षिसंसुद्धा मंडळाला मिळालेली आहेत. तर हे वर्षसुद्धा आम्ही एक आमच्यासाठी आमचे श्री अनंत बाबू म्हात्रे विश्वस्त यांचं काही कारणाने दुःखद निधन झालेलं आहे. त्यामुळे यावर्षी मंडळामध्ये थोडीशी रेलचेल आम्ही सर्वसाधारणरित्या केलेली आहे. त्याच्यानंतर यावर्षी आम्ही रेन वॉटर हार्वेस्टिंग या विषयावरती देखावा सादर केलेला आहे की ज्याच्यामध्ये आज आपल्या सर्वांना माहिती आहे की पाणी ही काळाची गरज आहे आणि तिची आजच्या डेटला आपण जर का ओव्हरऑल पाहता की जे बांधकामं किंवा जी डेव्हलपमेंट, त्याच्यानंतर वाढती लोकसंख्या, पाण्याचा हा नेहमीच आपल्याला कुठे ना कुठे संघर्ष करायला लागतो. तर रेन वॉटर हार्वेस्टिंग ही अशी एक टेक्निक आहे की ज्याच्यामध्ये आपण स्वतःहून आपल्या घरी त्याचा एक सिस्टम, एक टेक्निक आपण यूज करून त्या पाण्याचा साठा करू शकतो. जे पावसाचं पाणी आहे त्याचा व्यवस्थितरित्या साठा करून त्याचा पाण्यामध्ये जमिनीमध्ये निचरा करून ते नंतर विहिरीत सोडून त्या प्रकारे आपण ते पाणी घरातल्या विविध कारणासाठी वापरू शकतो. आणि त्याप्रमाणे प्रत्येक नागरिकाने जर का ही टेक्निक जिथे कुठे त्यांना पॉसिबल असेल तिथे जर काही केली तर याच्या पुढच्या काळामध्ये आपल्या बऱ्याच पाण्याच्या समस्या दूर होतील.
म्हणजे आजचं जे डेकोरेशन म्हणाल किंवा जे आपला एक सामाजिक संदेश देखावा, तो सामाजिक संदेश देणारा आणि खरोखर लोकांना त्याच्यातून काहीतरी मिळेल अशा हेतूने एक सुंदर असा एक देखावा दिसतो आहे.
देखावा. हो. हो.
अजून आपले या मंडळाचे जे विश्वस्त होते अनंत म्हात्रे यांच्या बाबतीत काय आठवणी आपल्याला?
अनंतबाबू म्हात्रे ही एक अशी व्यक्ती होती की ज्यांनी हे आत्तापर्यंत 39 वर्ष त्या व्यक्तीने म्हणजे पहिल्या दिवसापासून ज्या ज्या म्हणजे स्थापनेपासून म्हणा किंवा जो मंडळाचा जो पाया रचला त्याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा आणि मोलाचा वाटा आहे. आणि त्यांच्याच एक शिस्तबद्ध वागणुकीमुळे आज हे गणेशोत्सव मंडळ एवढं एवढं मोठं झालेलं आहे. त्यामुळे अनंतबाबू म्हात्रे यांची सर्व आम्ही सदस्य आणि या नगरातील रहिवासी म्हणून खूप खूप ऋणी आहोत. आणि म्हणजे हे सर्व काही जे काय आहे ते अनंतबाबू म्हात्रे यांच्यामुळे सगळं आहे, जे काही मंडळाने यश प्राप्त केलेलं आहे ते.
तर माझ्यासोबत मंडळाचे अध्यक्ष विशाल म्हात्रे आहेत, पण ते काही हा तुम्ही तर माझ्यासोबत गणेश वेताळ आहेत. या मंडळासंदर्भात दोन शब्द माहिती द्या.
बोला.
गणेश वेताळ नाही, सुंदर वेताळ.
सुंदर वेताळ आहेत.
बोला आता तुम्ही बोलता, बोला बोला.
मी नाही बोलणार, कारण हे
आनंद दादांच्या बाबतीत काय तुम्हाला अनुभव?
आनंदाच्या बाबतीत बोला.
हा. नको, तुम्ही यांना घ्या.
तर अशा पद्धतीने हे सर्व कार्यकर्ते आहेत. कार्यकर्ते हरहुन्नरी कार्यकर्ते आहेत, फक्त प्रसिद्धीसाठी नाही आहेत फक्त ते, पण मात्र हा मोठा जो देखावा दिसतोय, एवढा मोठा मंडप दिसतोय, या ज्या जागेत आहे तो मंडप आहे विशाल म्हात्रे यांच्या या संपूर्ण जागेमध्ये हा सुंदर असा हा 39-40 वर्ष आता सध्या जो आपण जो गणेशोत्सव पाहतो आहे तो त्यांच्या वडिलांच्या कारकिर्दीपासून इथे आपणास पाहावयास मिळतोय.
या मंडळाचे वैशिष्ट्य असे की त्यांचं गोविंदा पथक सुद्धा आहे.
या मंडळाचं एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे
या मंडळाचे गोविंदा पथक सुद्धा आहे, अष्टविनायक गोविंदा पथक.
हॅलो.
त्याची भरपूर पारितोषिक समोर आहेत.
बरोबर. तर एकंदरीत अशी या मंडळाची अष्टविनायक मित्र मंडळाच्या वतीने त्यांचा दहीहंडी हा जो त्यांचे मंडळ आहे, दहीहंडी मंडळ, तर तेही असतात. आणि ही त्यांची संपूर्ण ही आतापर्यंत यशस्वी कारकिर्दीतली ही सगळी त्यांची ही पारितोषिके आहेत, काही प्रमाणपत्र आहेत, काही ट्रॉफी आहेत.
यशस्वी कारकीर्द.
अशा पद्धतीचं हे संपूर्ण यांनी इथे देखावा केलेला आहे. आणि कॅमेरामॅन पूर्ण एकदा लाईव्ह.
ते इकडे बघ कशी माऊ, हे माझी माऊ कोणी मारलं तुला, कोणी मारलं माझ्या माऊला? खाऊ दिला, खाऊ दिला माऊ तुला. चला चल चल, हे माऊ टोपी, टोपी नाही, ही चोपी, ही चोपीला तू बघून नसते. मी कोण आहे? माझे पप्पा, माझे पप्पा कुठे आहेत?
अशा पद्धतीने या बाहेर या.
माझे पप्पा कुठे आहेत? कुठे आहेत? कुठे आहेत?
हे गणेश भंडारा.
भंडारा गणेश होम आणि
आता आपण लाईव्ह
मंडळाचा भंडारा.
हे आता आपण पाहत आहोत गणेश भंडारा आहे.
भंडाऱ्यासाठी गर्दी.
भंडारासाठी आपले संपूर्ण भाविक
या या या.
पद्धतीने ही लाईन आहे.
महाप्रसाद घेताना
त्या साईडला
महाप्रसाद नागरिक पुढे जावा, पुढे जावा, पुढे जावा.
नाही, जरा एक मिनिट आम्हाला जाऊ दे.
आणि दादांना दाखवा महाप्रसादामध्ये हे करताना.
हा हा हा.
बाबूभाई, बाबूभाई.
या या या. या इकडे.
हे आहेत रे सर. अशा पद्धतीने हा भंडारा असतो आणि अष्टविनायक हा जो नवसाला पावणारा आपला अष्टविनायक गणेश जो आहे इथे अष्टविनायक मित्रमंडळ, तर इथे आमचे माजी नगरसेवक इथे या जेवणाची संपूर्ण व्यवस्था पाहत आहेत. माजी नगरसेवक प्रकाशजी भोईर माझ्यासोबत आहे. काय सांगाल दादा आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
आतून इथून आतमध्ये चला ना.
आतून आलो, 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 आतून आलो, लाईव्ह आहे.
हा कार्यक्रम हा दरवर्षी होतोय.
आजचा 10वा दिवस आहे, चालू आहे. या संदर्भात आपले प्रतिक्रिया.
गणेश भंडारा अष्टविनायक मंडळाच्या माध्यमातून गेली कित्येक वर्ष सुरू झालेला आहे आणि या ठिकाणी हजारोच्या संख्येने लोक महाप्रसादाचा लाभ घेतात. खऱ्या अर्थाने म्हणजे नुसता भंडाऱ्याचाच लाभ नाही घेता मोठ्या प्रमाणावर भंडाऱ्यासाठी लोक वस्तू सुद्धा देतात की या भंडाऱ्याला कुठलीही गोष्ट कमी कमी पडून देत नाही आणि त्यामुळे पूर्ण भक्तिमय वातावरणामध्ये ज्या पद्धतीने अष्टविनायक गणेश उत्सव मंडळ साजरा होतो त्याच पद्धतीने भंडाऱ्याचा उत्सवही मोठ्या प्रमाणावर साजरा होतो.
धन्यवाद. तर हे होते माजी नगरसेवक प्रकाश भोईर. यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
यांची मुलाखत घ्या यांची.
काय सांगाल, काय सांगाल या मंडळा संदर्भात?
काय बोलणार बरं?
हा बोला, बोला एक शब्द चांगला वाटतं वातावरण त्यांना घे.
नाही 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 ना बाबू भाऊ हा मला घेणार ना, विचारा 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 बोल ना, मी बोललो नंतर घ्या. आता माझी बारी. आता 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 दाखवा हे व्यवस्थित. बस. ते आहे अष्टविनायक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा भंडारा अशा पद्धतीने हे. हा कोण
पारितोषिक भेटलंय.
आपल्याला हा आणि विशेष पारितोषिक IBN लोकचं सार्वजनिक गणोत्सव मंडळा एकूण या वर्षी तू बोल ना, मग ते एडिट करून पाठव आता.
विशेष.
तू बोलणार. तर अशा पद्धतीने
हा.
ये.
तुम्ही बोला. IBN लोकमतचा का पारितोषिक, या विशेष पारितोषिक या वर्षी मंडळाला मिळालेलं आहे, गणेश उत्सवाला मिळालेला आहे.
कोणाचा?
IBN लोकमतचं.
ते आमचे सुंदर वेताळ म्हणतायत या मंडळाला IBN Lokmat या चॅनलकडून विशेष पारितोषिक मिळालेलं आहे.
विशेष पारितोषिक.
अशा पद्धतीने कार्यकर्ते इथे आपलं मत प्रकट करत आहेत.
अरे,
दादांचा घेतलाय.
महाप्रसादाचा लाभ घेताना पंडित साहेब आहेत. अरे, महाप्रसादाचा लाभ घेताना पंडित साहेब.
तर अशा पद्धतीने चेहरे व्यवस्थित दाखवा.
माहिती करा
तुमचे
काय बोला, काय नाही, काय दादा बोलून आपण
हे मंडळाचे. हो, IBN लोकमतचं विशेष पारितोषिक बरोबर आहे ना? हो, बरोबर आहे, IBN Lokmat.
आणि कुठे आणि आणि
द्या. या.
वापरून जा.
ये बाई.
अरे जा ना, उद्या तू गेटवर उभा आहे.
तर अशा पद्धतीने ही भाविकांची ही लाईन दिसत आहे भंडाऱ्यासाठी आणि दर्शनासाठी सुद्धा ही लाईन दिसते आपल्याला. ही जी लाईन दिसते आहे ती दर्शन घेऊन आल्यानंतरची, आणि ही इथून जे आहे ते भंडाऱ्याला जाताना ही लाईन आपण प्रक्षेपण पाहत आहोत.
ए, तेरे को बोलने का है?
काय बोलायचं ते काय बोलतो? आज गणेश भंडारा आहे आणि साधारण
500.
हजारांच्या संख्येने लोक.
5,000 माणसं झाली का? झाली ना?
असं पकड. थांब, थांब. हे हात आजचा जो गणेश भक्तांनी साधारण किती जणांनी साधारण भंडाऱ्यासाठी लाभ घेतला.
आज कमीत कमी 5,000 जणांचा आता भंडाऱ्याचा लाभ झालेला आहे. तर अजून गर्दी तशीच आहे, अजून गर्दी वाढतच आहे आमच्याकडे. रात्री 12 वाजेपर्यंत गर्दी असणार इकडे. आज 10वा दिवस आहे. आपल्याकडे महाप्रसाद ठेवल्यामुळे गर्दी अशीच राहते.
तर अशा पद्धतीने गणेश वेताळ म्हणतायत साधारण 5,000 भाविक या भंडाऱ्यासाठी आतापर्यंत आलेले आहेत आणि अजूनही लाईन आहे. तर अशा
8,000 भाविक, 8,000 भाविक.
8,000 भाविक हे म्हणतायत, इथले स्थानिक आहेत, ग्रामस्थ म्हणतायत की मंडळाचे कार्यकर्ते आहेत, हे म्हणतात ते 7 ते 8 हजार भाविक इथे दर्शनासाठी येत असतात आणि आज भंडारा ते घेऊनच जाणार.
मंडळाचे कार्यकर्ते. घेऊन जाणार, घेऊन जाणार.
अशा पद्धतीने हे आता आपण पाहतो आहे, हे संपूर्ण कार्यकर्ते आहेत. आम्हाला जर बोलायचं असेल.